रव्याचा मसाला रोल बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटी रवा घेऊयात. हा साधा जाडा रवा आहे. रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घ्यायचा आहे. हा बघा, रवा आपण बारीक करून घेतलाय. आता हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. रवा भांड्यात काढून घेतल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठ ॲड करूयात. सगळं साहित्य आपण एकाच वाटीने घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने गव्हाचं पीठ घेतलंय आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेऊयात. आता दह्यामध्ये दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, त्या ॲड केल्या. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ती ॲड केली. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पूर्ण एक वाटी भरून पाणी ॲड करायचं आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. बॅटर घट्ट झालंय आणि रवा आपल्याला छान भिजवून घ्यायचा आहे, म्हणून अजून एक वाटी पाणी यामध्ये ॲड करूयात. पुन्हा सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण साधारण दोन मिनिटे तरी फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्यामुळे मिश्रण सगळीकडून एकसारखं बनतं, गुठळे राहत नाहीत, शिवाय मिश्रणाचा कणनकण सुटसुटीत बनतो. हे बघा, मिश्रण आपण छान फेटून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून वीस मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण ह्यावर पसरवण्यासाठी सुकी चटणी बनवून घेऊयात. सुकी चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घेऊयात. आता यामध्ये वीस ते बावीस लसणीच्या पाकळ्या घेऊयात. लसूण आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण साधारण दोन मिनिटातच लसूण तपकिरी रंगात फ्राय करून घेतली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेऊयात आणि एक वाटी सुकं खोबरं घेऊयात आणि दोन चमचे पांढरे तीळ घेऊयात. आता हे सगळं साहित्य आपल्याला हलका तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण सगळं साहित्य तपकिरी रंग येईपर्यंत भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर हे बघा, आपण हे सगळं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात घेऊयात.
ह्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड करूयात किंवा घरी उपलब्ध असलेल्या लाल मिरची पावडरचा तुम्ही इथे वापर करू शकता. चवीनुसार मीठ घेऊयात आणि हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मस्त अशी लाल सुकी चटणी वाटून घेतली आहे. आता गॅसवरती मोठ्या तळाची कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक भांडं ठेवूयात आणि यामध्ये आपण पाणी घेऊयात. भांड्याऐवजी स्टँड असेल तर ते सुद्धा भांड्याऐवजी कढईमध्ये ठेवू शकता. आता आपण रवा भिजायला ठेवून वीस मिनिटं झाली आहेत. रवा छान भिजला गेलाय. ह्यामध्ये एक चमचा जिरं घेऊयात आणि मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. जिरं मिक्स केल्यावर हे साईडला ठेवूयात. एका प्लेटला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मिश्रण घेऊन वाफवणार आहोत. ते प्लेटला चिकटू नये म्हणून आपण प्लेटला तेलाने ग्रीस करून घेतोय. आता ह्यामध्ये बनवलेलं मिश्रण घेऊयात. अर्धी ते पाऊण वाटी एवढं मिश्रण आपण प्लेटमध्ये घेतलंय. सगळीकडे ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता ही प्लेट कढईमध्ये वाफायला ठेवूयात. झाकण ठेवून आपल्याला हे तीन ते चार मिनिटं एवढंच वाफवून घ्यायचं आहे. पातळ असल्यामुळे ह्याला वाफायला टाइम लागत नाही, लवकर वाफून तयार होतं. हे वाफेपर्यंत आपण लगेच फोडणी तयार करून घेऊयात. एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊयात. ह्यामध्ये एक चमचा मोहरी घेऊयात, एक चमचा तीळ घेऊयात आणि पाव चमचा हिंग घेऊयात. आपल्याला हे फक्त अर्धा मिनिट एवढंच तेलात परतून घ्यायचं आहे. आपण हे तेलात छान परतून घेतलंय. फोडणी आपली तयार आहे. आपण पॅन साईडला ठेवूयात आणि आपण प्लेट वाफायला ठेवले त्याला सुद्धा तीन ते चार मिनिटं झाली आहेत. आपण ही प्लेट काढून घेऊयात आणि दुसरी प्लेट वाफायला ठेवूयात. आपण ही वाफवलेली प्लेट काढून घेतली आहे, त्याला सुरीने उभे भाग करून घेऊयात. उभे भाग केल्यावर ह्यावरती सुकी चटणी पसरवून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता याचा रोल करून घेऊयात. हा बघा किती छान रोल तयार झालाय. अगदी सहज याचे रोल तयार होतात. रेसिपी आपली एकदम साधी सोपी आणि विशेष म्हणजे घरच्या साहित्यामध्ये तयार होते आणि चटपटीत सुद्धा आहे. आता बनवलेल्या रोलवरती आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे ती ॲड करूयात. प्रत्येक रोलला थोडी थोडी फोडणी लावून घ्यायची.
हे बघा, आपले मस्त चटपटीत रवा मसाला रोल आपण बनवून घेतलेत. तर ढोकळा बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या जारमध्ये दोन वाटी साधा रवा घेऊयात. जो आपण शिऱ्यासाठी किंवा उपम्यासाठी वापरतो तो रवा घ्यायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं साहित्य आपण ह्या एकाच वाटीने घेणार आहोत. रवा घेतल्यानंतर ह्यामध्ये एक वाटी दही घेऊयात. दोन तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच आलं घ्यायचं आहे आणि सेम वाटीने एक वाटी पाणी घेऊयात. दहीच्या वाटीमध्ये घेतल्यामुळे ते पांढरं दिसतंय. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि झाकण लावून हे छान मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेतलंय. ह्यामध्ये मिरची आणि आलं चांगलं बारीक झालंय. हे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. असं मिक्सरला बारीक करून घेतलं की मिश्रण छान हलकं होतं आणि आपल्याला फेटावं लागत नाही, मस्त प्युरी होते. सगळं साहित्य बाउलमध्ये काढून घेतल्यावरती ह्यावरती झाकण ठेवूयात आणि वीस मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजेल. तोपर्यंत आपण मस्त चटपटीत चटणी बनवून घेऊयात. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. तीन तिखट हिरव्या मिरच्या, एक इंच आलं कट करून घेतलंय. सात ते आठ लसूण कट केलेले आहेत त्या घेतल्या. एक टीस्पून जिरं घेऊयात. एक टीस्पून साखर, चवीप्रमाणे मीठ घेऊयात आणि अर्धा लिंबू घेतलाय त्याचा रस पिळून घेऊयात. लिंबूचा रस आणि साखरेमुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घेऊयात. चटणी वाटून झालेली आहे. ही बघा, छान बारीक वाटून घेतली आहे. आता ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. ढोकळा वाफवण्यासाठी आपण ढोकळा प्लेटला तेल लावून घेऊयात. तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तेल लावून झाल्यावर प्लेट साईडला ठेवूयात. रवा भिजून वीस मिनिटं झाली आहेत. हे बघा, पहिल्यापेक्षा रवा घट्ट झालाय, पण आपल्याला ह्यामध्ये अजिबात पाणी घ्यायचं नाहीये. आपण मिक्सरच्या भांड्यात जे एक वाटी पाणी घेतलं होतं फक्त तेवढंच पाणी घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाहीये. ढवळल्यावरती ह्यामध्ये एक चमचा इनो घेऊयात.
हा प्लेन इनो आहे, जो फ्लेवरवाला इनो असतो तो वापरायचा नाहीये. ऑरेंज फ्लेवर वगैरे असतो तो वापरायचा नाहीये, नाहीतर ढोकळ्याला तशीच टेस्ट लागेल. इनो घेतल्यावर दोन चमचे पाणी इनोवरती टाकायचं. हे साधं पाणी आहे रूम टेम्परेचरचं, गरम किंवा जास्त थंड घ्यायचं नाहीये. पाणी टाकल्यावर इनो लगेच ॲक्टिव्ह होतो. छान मिक्स करून घ्यायचा. साधारण अर्धा मिनिट तरी हे आपण चांगलं फेटायचं, म्हणजे इनो सगळीकडे एकसारखा मिसळतो. इनो आपण छान मिक्स करून घेतलाय. आता आपण हे बॅटर ढोकळा प्लेटमध्ये ओतूयात. सगळं बॅटर ढोकळा प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता कढईमध्ये ढोकळा वाफवण्यासाठी पाणी घेऊयात. आता ढोकळा प्लेट वाफवायला ठेवूयात. झाकण लावून वीस मिनिटे ढोकळा छान वाफवून घेऊयात. वीस मिनिटांनी झाकण काढून ढोकळा वाफलाय का ते चेक करूयात. आपला ढोकळा किती छान फुललाय ते बघा. सुरी टाकून बघूयात परफेक्ट वाफलाय का ते. हे बघा, सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे ढोकळा छान वाफलाय. आता गॅस बंद करूयात आणि प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण फोडणी तयार करूयात. एका पॅनमध्ये दोन चमचे एवढं तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती गॅसची फ्लेम स्लो करायची आणि बाकीचे साहित्य घ्यायचं. तर एक चमचा मोहरी घेऊयात, अर्धा चमचा जिरं घेऊयात, थोडीशी कढीपत्त्याची पाने, दोन तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ढोकळ्यामध्ये सुद्धा दोन मिरच्या घेतल्यात म्हणून इथे फक्त दोन मिरच्या घेते. पाव चमचा हिंग घेऊयात, एक चमचा पांढरे तीळ. तीळ वापरणं आवश्यक नाहीये, पण फोडणीमध्ये घेतले की छान टेस्ट येते. साधारण अर्धा मिनिट हे आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटातच तिळाचा रंग बदललाय. आता ह्यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी घालूयात आणि यामध्ये दोन चमचे एवढी साखर घेऊयात आणि एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे. सगळं छान एकजीव करून घेऊयात आणि साखर वितळवून घेऊयात. तर साधारण मिनिटभरातच साखर विरघळली आहे. गॅस बंद करूयात आणि हे साईडला ठेवायचं आहे. तर आपला ढोकळा थंड झालाय आणि बघू शकता किती मस्त कापसासारखा मऊ झालाय ते. आपण याचे पीसेस करून घेऊयात. त्याआधी हलकी लाल मिरची पावडर वरून स्प्रेड करूयात. ह्यामुळे सुद्धा ढोकळ्याची टेस्ट अजून वाढते.
आता ढोकळा कापून घेऊयात. आपण हा ढोकळा वाटीच्या प्रमाणात अगदी सोप्या पद्धतीने फेटून वगैरे न घेता मिक्सरला वाटून अगदी कमी वेळामध्ये तयार केला आहे. आणि मिक्सरला लावून घेतल्यामुळे रवा बघू शकता किती मस्त जाळीदार स्पॉन्जी झाला आहे ते. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ह्यावर आता फोडणी ओतूयात. फोडणी सगळ्या पीसेसवरती स्प्रेड करून घ्यायची आणि आता ढोकळा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. सर्वात आधी आपण खोलगट पॅनमध्ये दोन चमचे तेल घेऊयात. अर्धा चमचा जिरा घ्यायचा आहे. जिरा आपण तेलात अर्धा मिनिट परतून घेऊयात. जिरा तेलात फ्राय केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घ्यायचा आहे. मी हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. रवा आपल्याला मध्यम आचेवरती तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं रवा भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ आपण रव्यामध्ये मिक्स करूयात. मीठ मिक्स केल्यानंतर रव्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतलाय त्याच सेम वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं. आता रवा आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. हळूहळू रवा घट्ट होत जाईल. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा पॅनपासून सेपरेट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. तर हा बघा रवा पूर्णपणे घट्ट केलाय. चमच्याने हा फोल्ड होतोय, एवढा आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा रवा आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत सँडविचसाठी आपण मसाला बनवून घेणार आहोत. एका मिक्सिंग बाउलमध्ये उकडून कुस्करून घेतलेला बटाटा घ्यायचा आहे. इथे मी दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून कुस्करून घेतलेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतला. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली. पाव चमचा हळद घ्यायची आहे.
एक चमचा लाल मिरची पावडर ॲड केली. अर्धा चमचा गरम मसाला घेऊयात. अर्धा चमचा चाट मसाला घेते. इथे घेतलेल्या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मसाल्यांचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं छान एकजीव करायचं. बटाट्याचा तुकडा राहिला असेल तर तो सुद्धा कुस्करून घ्यायचा, म्हणजे मसाला पसरवायला सोपं जाईल. तर हा बघा, सँडविचमध्ये भरण्यासाठीचा मसाला आपला तयार आहे. आता रवा आपण पूर्णपणे थंड करून घेतलाय. ह्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर ॲड करायचा आहे. कॉर्नफ्लोअरऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. कॉर्नफ्लोअर रव्यामध्ये मिक्स करूयात. रवा आपल्याला साधारण दोन मिनिटे एवढा मळून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. अगदी सहज हा रवा मळला जातो. जसं चपातीचं पीठ आपण मळून घेतो तसाच हा रवा छान मळला जातो. तर हा बघा, रवा अगदी छान मऊसर मळून घेतलाय. आता ह्यामधला थोडासा गोळा घेऊन लाटून घ्यायचा. पोळपाटावरती थोडंसं सुकं गव्हाचं पीठ पसरवून घ्यायचं. रव्याचा गोळा पिठामध्ये घोळवायचा आणि याची जाडसर पोळी लाटून घ्यायची. अगदी सहज पोळी लाटली जाते. ही बघा, पोळी आपली लाटून झाली आहे. आता याच्या बाजूच्या कडा कापून टाकूयात आणि आपल्याला याचा चौकोन बनवून घ्यायचा आहे. आता या चौकोनाचे चार समान चौकोन करून घेऊयात. ह्यावरती आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आपण जो बटाट्याचा मसाला बनवून घेतलाय तो ह्यावरती पसरवून घेऊयात. मसाला पसरवल्यानंतर दुसरा चौकोन ह्यावरती ठेवायचा आणि हलक्या हाताने वरून प्रेस करायचा, म्हणजे सँडविचचे स्लाइस घट्ट बसतील. हे बघा, आपलं रव्याचं सँडविच तयार. जसं ब्रेडचं सँडविच असतं अगदी सेम तसंच दिसतंय. आता यावरती आपण सुरीने हलक्या रेषा मारून घेऊयात, म्हणजे जसं ग्रिल सँडविच असतं सेम तशीच डिझाईन तयार होईल. दोन्ही बाजूंनी अशाच सेम रेषा तयार करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. ह्याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सँडविच तयार करून घ्यायचे आहेत. आता हे सँडविच कसं भाजायचं ते पाहूयात. पॅनवरती एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. पॅन गरम झाल्यावरती दोन्ही सँडविच पॅनवरती ठेवायची. एका साईडने साधारण तीन मिनिट सँडविच भाजून घ्यायचं.
आणि दुसऱ्या साईडला परतून पुन्हा हे सँडविच मस्त खमंग खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, आपलं ब्रेडशिवाय तयार केलेलं रव्याचं टेस्टी सँडविच तयार. शिल्लक सँडविच सुद्धा असेच भाजून घेऊयात. तर ही बघा, मी चार सँडविच तयार करून घेतले. सेम जशी ब्रेड सँडविच असतात तसेच ही सँडविच दिसत आहेत. एक सँडविच मी तुम्हाला कापून दाखवते. हे बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त असा चटपटीत मसाला. करायला सुद्धा सोपं आणि खायला सुद्धा चविष्ट. सर्वात आधी आपण एक वाटी रवा या भांड्यामध्ये घेऊयात. मी इथे हा साधा जाडा रवा घेतलाय. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने पाव वाटी एवढा मैदा घेऊयात. अगदी दोन ते तीन चमचे होतील एवढाच मैदा आहे. चवीनुसार मीठ घेऊयात आणि पाव चमचा खायचा सोडा घ्यायचा आहे. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. हे सुकं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यामध्ये ज्या वाटीने रवा आणि मैदा घेतला त्याच सेम वाटीने एक वाटी दही घ्यायचं आहे. आता दही यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊयात. दही इथे फ्रेश घ्यायचं आहे. शक्यतो आंबट दह्याचा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, दही आपण छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावरती झाकण ठेवून वीस मिनिटे रवा छान भिजवून घेऊयात. रवा भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे. छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात.
रवा भिजवून वीस मिनिटं झाली आहेत, रवा छान भिजला गेलाय. आता ह्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करूयात. त्याचसोबत दोन ते तीन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या ॲड केल्या. एक इंच आलं बारीक कापून ते घेतलं. थोडीशी कडीपत्त्याची पाने बारीक कापून ती ॲड केली. अर्धा चमचा जिरं घेऊयात आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूयात. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. मीठ आपण आधीच ॲड केलंय त्यामुळे अजून मिठाची आवश्यकता नाहीये आणि पाणीसुद्धा ह्यामध्ये घेण्याची आवश्यकता नाही. दह्यामुळे बॅटरला अगदी परफेक्ट ओलावा येतो. हे बघा, आपण हे छान मिक्स करून घेतलंय. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये भजी तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल अगदी परफेक्ट गरम झालंय. ह्यामध्ये भजी सोडूयात. हात थोडा ओला करायचा आणि भजी सोडायची, म्हणजे पटापट भजी तेलात सोडली जाते आणि बॅटर हाताला चिकटून राहत नाही. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर रेसिपीला एक लाईक जरूर करा. तेलात सोडल्यावर लगेच भजी परतून घ्यायची नाही. हलका रंग चेंज होत आला की ह्या पद्धतीने भजी परतून घ्यायची. आता मीडियम गॅसवरती ही भजी छान फ्राय करून घेऊयात. संध्याकाळच्या चहाच्या वेळी किंवा पाहुणे चहाच्या वेळी येणार असतील तर अगदी पटकन होणारा कुरकुरीत खमंग असा पदार्थ आहे. घरी नक्की ट्राय करू शकता आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता हे तेल निथळून काढून घेऊयात. ही बघा, मस्त कुरकुरीत भजी तयार आहे. कांदा भजी तर नेहमी बनवत असाल, पण एकदा ही रवा भजी बनवून पहा, खूप छान लागते. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.